निरोगी आरोग्यासाठी खास त्रेचाळीस टिप्स. टिप नंबर एक, शरीरात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वाढवायचे असेल तर मखाना पावडर आणि खारीक पावडर दुधात मिक्स करून प्यावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर दोन, शरीरावर कोणतीही लहान गाठ आली असेल तर फ्रेश कोरफडीचा गर काढून एक चमचा कोरफडीचा गर आणि एक चमचा हळद मिक्स करून त्याची पेस्ट करा. ही पेस्ट दररोज रात्री त्या गाठीवर लावावी. त्यावर पट्टी बांधून रात्रभर ठेवावी. हा उपाय केल्याने ती गाठ हळूहळू कमी होत जाते. टिप नंबर तीन, आरोचे पाणी पिल्याने आपल्या शरीराला कोणतेही फायदे मिळत नाही, कारण पाण्यातून सर्व आवश्यक घटक पाणी फिल्टर केल्यामुळे निघून जातात. त्यामुळे पाणी फिल्टर न करता साधे पाणी वापरावे आणि फिल्टर करायचेच असेल तर आरोचा टी डी एस दीडशे ते तीनशे यामध्ये असला पाहिजे. असे पाणी आरोग्यासाठी चांगले असते. टिप नंबर चार, ज्या स्त्रिया रात्री झोपताना बदामाच्या तेलाने चेहऱ्यावर मालिश करतात त्यांचा चेहरा नेहमी चमकदार दिसतो व त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत. टिप नंबर पाच, केस खूप चमकदार आणि शायनी दिसण्यासाठी भात शिजवताना जास्तीचे पाणी घालावे आणि वरचे पाणी काढून पाणी थंड झाल्यावर त्या पाण्याने केस धुवावे. यामुळे केस गळणे थांबते तसेच केस चमकदार देखील होतात. टिप नंबर सहा, दात किंवा दाढ हलत असेल, दुखत असेल तर लवंगाच्या तेलामध्ये कापसाचा बोळा बुडवून तो कापूस दाढ किंवा दाताखाली ठेवावा. यामुळे दातदुखी, दाढदुखी कमी होते. टिप नंबर सात, जी लोक दररोज कोमट पाणी पितात त्यांचे रक्त गोठत नाही. टिप नंबर आठ, महिलांना मासिक पाळी अनियमित होत असेल तर बडीशेपचे गुळासोबत सेवन केल्यास फायदा होतो. टिप नंबर नऊ, भिजवलेले बदाम आणि अक्रोडचे सेवन करा. यामुळे हृदय निरोगी राहते आणि स्मरणशक्ती देखील वाढते. अक्रोड आरोग्यासाठी आणि मेंदूसाठी खूप फायदेशीर आहे. टिप नंबर दहा, सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती देखील अनेक आजारांपासून दूर राहतो. टिप नंबर अकरा, वारंवार ताप येत असेल तर ग्लासभर पाण्यात गुळवेलचे पाच ते सहा तुकडे टाकून ते पाणी अर्धे होईपर्यंत उकळून घ्यावे. त्यानंतर हे पाणी गाळून प्यावे. हा उपाय सतत केल्याने ताप जातो. दिवसातून तीन वेळेस हे पाणी प्यावे. टिप नंबर बारा, शरीरात जर रक्त घट्ट झाले असेल तर दालचिनी पावडर कोमट पाण्यात उकळून प्यावी. यामुळे रक्त पातळ होण्यास मदत होते. टिप नंबर तेरा, आजकाल बदलती जीवनशैली आणि खानपान यामुळे आजार खूप वाढलेले आहेत. हार्ट अटॅक, शुगर, कोलेस्टेरॉल हे आजार तर अगदी वेगाने वाढतायत. प्रत्येक घरामध्ये तुम्हाला एकतरी पेशंट या आजाराचा सापडेल. म्हणून पैसे कमवण्याच्या नादात लागून आरोग्य गमावू नका. आपली जीवनशैली आणि खानपान यामध्ये योग्य तो बदल करा. घरचं आणि सकस अन्न घ्या. बाहेरच्या फास्ट फूड, जंक फूडच्या व्यसनापासून दूर राहा.
टिप नंबर चौदा, शेवग्याच्या पानांची पावडर आपल्या शरीरातील अनेक आजार बरे करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणून ही पावडर पाण्यासोबत घ्यावी किंवा शेवग्याची पानं कोणत्याही स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. शेवगा हा आयुर्वेदिक असल्यामुळे याची तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट होणार नाहीत, परंतु फायदे मात्र भरपूर प्रमाणात मिळतील. टिप नंबर पंधरा, लसूण आणि कच्चा कांदा देखील रक्त पातळ करण्यास मदत करतात. टिप नंबर सोळा, बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्या लोकांनी कोणतीही मेडिसिन न घेता फक्त आपल्या आहारात एक छोटासा बदल करा. तो म्हणजे कोरडे पदार्थ खाणे पूर्णतः बंद करा. भाजी खाताना देखील पातळ रश्श्याची भाजी खावी. ह्या एका छोट्या उपायाने तुमची बद्धकोष्ठतेची समस्या मुळापासून नष्ट होईल. जितके शक्य होईल तितके पातळ पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर सतरा, आपल्या बाल्कनीत एक तरी कडुलिंबाचे झाड लावा, त्यामुळे घरात डास येणार नाहीत. टिप नंबर अठरा, संत्र्याची साल वाळवून त्याची पावडर बनवून साठवून ठेवावी. ही पावडर तुम्ही फेसपॅकमध्ये वापरू शकतात, त्यामुळे चेहऱ्याचा रंग उजाडण्यास मदत होते. टिप नंबर एकोणावीस, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सर्दी ताप खूप येतो, त्यामुळे दररोज आले आणि गवती चहा घालून चहा प्यावा. यामुळे सर्दी ताप डोकेदुखी बरी होते. टिप नंबर वीस, खूप पातळ जुलाब होत असतील तर एक चमचा मोहरी अर्धा कप पाण्यात भिजत घालावी. दोन तासांनी ते पाणी गाळून प्यावे. मोहरी खाऊ नये, यामुळे जुलाब लगेच थांबतात. दिवसातून तीन वेळेस हा उपाय करा. जोपर्यंत जुलाब पूर्णतः बंद होत नाही तोपर्यंत हा उपाय करत राहा. टिप नंबर एकवीस, केस वाढवण्यासाठी आवळा पावडर आणि आवळा तेल अतिशय उपयोगी आहे. त्यामुळे खोबरेल तेलामध्ये आवळा पावडर मिक्स करून त्या तेलाने केसांना मसाज करा किंवा आवळा तेल देखील केसांना लावू शकतात. यामुळे केस झपाट्याने वाढतात. टिप नंबर बावीस, चेहऱ्यावर जर ॲलर्जीमुळे स्किन इन्फेक्शन झाले असेल तर त्यावर कडुलिंबाच्या पानांची पेस्ट बनवून लावावी. यामुळे खाज येत नाही आणि इन्फेक्शन कमी होते. टिप नंबर तेवीस, जांभूळ खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतो, तसेच पित्ताचा त्रास कमी होण्यास मदत होते. टिप नंबर चोवीस, दोनशेहून अधिक आजारांमध्ये तुळस खूप फायदेशीर ठरते. सर्दी खोकलासारख्या व्हायरल इन्फेक्शनपासून ते कॅन्सरसारख्या गंभीर आजारापर्यंत सर्वच आजारांमध्ये तुळशीचे सेवन अतिशय फायदेशीर ठरते. म्हणून नियमितपणे तीन ते चार पाने तुळशीचे खाल्लेच पाहिजे. टिप नंबर पाच, पायाच्या टाचांना पडलेल्या भेगा कमी करायच्या असतील तर गरम पाण्यात लिंबाचा रस मिक्स करून त्यात दहा ते पंधरा मिनिटे पाय टाकून बसावे. त्यानंतर टाचा घासून स्वच्छ धुवाव्यात. यामुळे भेगा कमी होतील. टिप नंबर सव्वीस, कोरडा कफ कमी करण्यासाठी कच्ची हळद भाजून त्याची पावडर करून घ्यावी. दिवसातून दोन वेळा ही पावडर घ्यावी, यामुळे फरक पडेल. टिप नंबर सत्तावीस, नियमित जांभळाचा रस घेतल्याने तोंड येणे, जिभेला फोड येणे असा त्रास होणार नाही. टिप नंबर अठ्ठावीस, तिळाच्या तेलाने केसांना मसाज केल्याने सुद्धा केस वाढीसाठी मदत होते.
टिप नंबर एकोणतीस, जर दिवसभरात दोन चमचे पीनट बटर खाल्ले तर आपल्या शरीराला चांगल्या प्रमाणात फॅट मिळतील, तसेच दिवसभर एनर्जेटिक देखील वाटेल. टिप नंबर तीस, केस गळती कमी करण्यासाठी आवळा, भिजवलेले मेथीदाणे, कढीपत्ता, तिळाचे लाडू, पालक, गाजर यांच्या आपल्या आहारामध्ये कटाक्षाने समावेश करावा. टिप नंबर एकतीस, मक्याचे कणीस वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तसेच मक्याचे कणीस खाल्ल्याने तुमचे कोलेस्टेरॉल देखील नियंत्रणात राहते. टिप नंबर बत्तीस, लिंबू पाणी आल्या आणि आल्याचा रस एकत्र घेतल्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होते. टिप नंबर तेहतीस, सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. टिप नंबर चौतीस, चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच गरजेचे असते. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नका. त्या त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत नाही. टिप नंबर पस्तीस, खोकला, सर्दी आणि दमा यांसारख्या श्वसनाच्या समस्या कमी करण्यासाठी तुळशीच्या पानांचा रस बनवून नेहमी पिले पाहिजे. यामध्ये शक्तिशाली आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. टिप नंबर छत्तीस, पावसाळ्यात शक्यतो गरम पाणी प्यावे. सर्दी, खोकला, ताप यांसारखे आजार लवकर होणार नाहीत. टिप नंबर सदोतीस, रात्री तांब्याच्या भांड्यात भरून ठेवलेले पाणी सकाळी पिल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. टिप नंबर अडोतीस, तुटलेली भांडी कधीही घरात ठेवू नये. यामुळे घरात समृद्धी राहत नाही. तसेच अशा तुटलेल्या भांड्यात जेवण देखील करू नये. यामुळे घरात दरिद्रता येते. टिप नंबर एकोणचाळीस, एकसारख्या शिंका येत असतील तर हिंगाचा वास घ्यावा. टिप नंबर चाळीस, हसल्याने ताणतणाव कमी होतो. हृदयविकाराचा झटका येणे देखील फक्त रोज पाच मिनिटे खळखळून हसल्याने टाळता येऊ शकतो. टिप नंबर एक्केचाळीस, दातांनी नख चावू नये. यामुळे आपली दृष्टी कमकुवत होऊ शकते. टिप नंबर बेचाळीस, मुलांची बुद्धीत वाढ व्हावी असे वाटत असेल तर त्यांना फक्त गाईचं तूप आणि गाईचं दूध खाण्यास द्यावे. टिप नंबर त्रेचाळीस, पाय किंवा पोटऱ्या जास्त दुखतात त्यांनी आपल्या आहारामध्ये कॅल्शियमचे प्रमाण वाढवणारे पदार्थांचे आवर्जून सेवन करावे. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या निरोगी आरोग्याच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.